राज्यात मागील काही महिन्यांपासून विरोधी बाकावर बसलेल्या महाविकास आघाडीतील नेत्यांचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर लावले जात आहेत. त्यावर पक्षातील उत्साही कार्यकर्त्यांची आपल्या आवडत्या नेत्याला थेट मुख्यमंत्रीपदी पाहण्याची इच्छा असते, म्हणून ते असे बॅनर लावतात असं राजकारण्यांचं म्हणणं आहे. असं असलं तरी आता पुन्हा एकदा बारामतीत खासदार सुप्रिया सुळे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या भावा-बहिणींचे भावी मुख्यमंत्री म्हणून पोस्टर्स लागले. बारामती शहरातील गुणवडी चौकात फुल अँड फायनल ग्रुपच्या वतीने अशा आशयाचे बॅनर लावण्यात आले. ईद ए मिलादुन्नबी निमित्त हे बॅनर लावण्यात आले. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर बारामती शहरात ही बॅनरबाजी करण्यात आल्याने राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आले. केवळ सुप्रिया सुळेच नव्हे तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते युगेंद्र पवार यांचाही बॅनर या ठिकाणी लावण्यात आला आहे. हे दोन्ही बॅनर सर्वांचे लक्ष वेधून घेत आहेत. युगेंद्र पवार यांचा भला मोठा फोटो या बॅनरवर छापण्यात आला असून फिक्स आमदार असं या बॅनरवर लिहिण्यात आलं आहे. या बॅनरबाजीतून एक प्रकारे अजित पवारांना आव्हान देण्यात आल्याची चर्चा आता बारामतीत रंगू लागली आहे. दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचाही भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर लावण्यात आला आहे. एकंदरीत या बॅनरबाजीमुळे विधानसभा निवडणुकीदरम्यान बारामतीत काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. परंतु महायुती आणि महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण याबाबत शिक्कामोर्तब झालेला नाही. काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी काँग्रेसचा चेहरा मुख्यमंत्रीपदी बसेल असा दावा केला आहे. तर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हेच पुन्हा एकदा महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असू शकतात असाही अंदाज बांधला जातो आहे. शिवाय अद्याप महायुतीकडूनही मुख्यमंत्री कोण याबाबत माहिती समोर आलेली नाही.